रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचा सर्वांचा लाडका संदीप. आज मी उभा आहे ज्या गांधीजींनी म्हटले होते खेड्याकडे चला, त्याच भारतामध्ये आणि त्याच महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही शेतकऱ्यांना नाही तर प्रत्येकाला जायला महत्त्वाच्या असणाऱ्या आणि दोन तालुके जोडणाऱ्या कन्नड वैजापूर तालुक्याच्या सीमेवर जोडबोरसर ते खिर्डी मनूर या गावांना जोडणाऱ्या रस्त्यामध्ये ऊसाचा पट्टा आहे, शिवनामाईचा पट्टा आहे, पाण्याचं वरदान आहे, पण आजही बघा स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर पायही चालू शकत नाही अशा प्रकारे या महत्त्वाच्या रस्त्याचे हाल झालेले आहेत. आणि काय आपण वल्गना करतोय, विकसित भारत, मेक इन इंडिया. अरे ज्या भारतामध्ये ज्या शेतकऱ्यांना, ज्या लोकांना शेतात जायला, दवाखान्यात जायला, बाजारपेठेत जायला व्यवस्थित रस्ते नाही, तर आपण काय विकसित भारतच्या वल्गना करतोय? बघितलं पाहिजे राजकारण्यांनी. आणि हे असं एकच गाव नाही तर अजून अनेक गावांमध्ये, अनेक शहरांतील जोड रस्ते जोडणाऱ्या छोट्या तांड्यांमध्ये, वाडीवर हेच आपल्या रस्त्याचे हाल आहे. आणि याला कारणीभूत कोण, याचं विवेचन सर्व राजकारण्यांनी केलं पाहिजे. आणि शेतकऱ्याची आणि शेतमजूर आणि ग्रामीण भागातील लोकांची महत्त्वाची ही जी रस्त्याची समस्या आहे ही सोडवलीच पाहिजे. दोन तालुक्याच्या सीमेवर असूनही या रस्त्यासाठी लोकांचे जे हाल होत आहे, जोडबोरसर ते मनूर आणि जोडबोरसर ते टाकळी या रस्त्याची झालेली चाळणी शासनाने लक्षात घेऊन या शेतकऱ्यांना खरंच एक मदतीचा हात दिला पाहिजे. रामकृष्ण हरी.